हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खवा घालून एकदम मस्त असे छान फ्राईड मोदक बनवणार आहोत. गूळ आणि खवा घातला ना खूप असे खाऊशी वाटतात मोदक. आणि तांदळाचेही मी नेक्स्ट टाईम व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. तर खूपच लेट झाला व्हिडिओला, तर जरा चालू करूयात आजच्या व्हिडिओला. तर शेंगदाणा, खवा, गूळ खिसून घेतलेला आहे आणि खोबरंही खिसून घेतलेलं आहे, वेलची वाटून घेतलेली आहे, सर्व सामानाची तयारी करून घेतलेली आहे. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, खोबरं खिसून घेतलेलं आहे, गूळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर पाव पाव किलो सर्व मी घेतलेलं आहे. 2 वाट्या खोबऱ्याच्या घेतलेल्या आहेत, गूळ पाव किलो घेतलेला आहे आणि शेंगदाणे पाव किलो घेतलेले आहेत. एवढं सर्व सामान. कुरमुरे असतील ना तुमच्याकडं तर कुरमुरेही बारीक करून ह्याच्यामध्ये घालायचे, छान लागतात. आता वेलची, मी वेलचीची पूड 10 रुपयाची कमीत कमी वेलची आणलेली बघा, ती सर्व वाटून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि खवा 100 ग्राम खवा घातलेला आहे. खवा घातला की एकदम छान असं मस्त मोदक होते. आणि काजू बदाम चारुळे हे घेतलेले आहेत थोडेसे क्रश करून आणि तेही आपल्याला टाकायचे आहेत, छान लागतात बघा. तुम्ही कसे करतात तेही मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझे कसे वाटतात तेही मला कमेंट्स करून जरूर नक्की सांगा. तर आता मैदा घेतलेला आहे, मैदा अर्धा किलोच घेतलेला, त्याच्यातला थोडासा लाटताना लावायला पीठ ठेवलेला आहे. मैदा भिजवून घेतलेला आहे, छान असा झाकून ठेवलेला आहे बघा. थोडासा मुरत ठेवावं म्हटलं 5 ते 10 मिनटं. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आपल्याला सर्व असं. आणि छान असं बघा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. गूळ असा एका जागेला टिकळे वगैरे राहिले नाही पाहिजेत आणि खवाही छान मिक्स करून घ्यायचा आहे. कसं होतंय, तेलामध्ये तळलं तर हे होतंय, सर्व विरघळतंय, पण तरी पण आपल्याला तोंडाखाली गूळ वगैरे लागला की एकदम असं गोड लागतं, म्हणून सर्व मिक्स करून छान घ्यायचं आहे. आणि हे बघा वेलचीची पुडी एक चमचा घातलेला आहे फुल भरून आणि थोडीशी वेलची वाटूनही टाकलेली आहे, कारण ही तयार वेलचीचा एवढा काही सुगंध छान येत नाही. आणि मी घेतलेला म्हटलं गडबडीत कसं होतं, आपल्याला सर्व काम एकट्यालाच करायचं असतं, तर म्हटलं तयार वेलचीची पूड आणावी, पण त्याचा काही एवढाही येत नव्हता, म्हणून मग थोडीशी वेलचीही वाटून घातलेली आहे बघा. आणि ह्या अशा मैदा भिजलेला आहे बघा, 5 ते 10 मिनटं झाली. आणि पीठ भिजवतो तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पीठ लावून लाटा किंवा थोडंसं पीठ घेतलं आणि नंतर असं लाटलं तरीही चालेल. कमी पिठामध्ये लाटायचं, कारण तेल जळतं तळताना, म्हणून नेहमी तळायच्या वस्तू असतात तर कमी पीठ लावायचं. आणि मग हे असं लाटून घेतलेलं आहे बघा पुरीसारखं. आणि छान असं आपल्याला आता भरून घ्यायचं आहे बघा त्याच्यामध्ये.
तर असं भरून घ्यायचं आहे. जास्त मोठे पण लाटायचे नाही, बारीक पण हे करायचं नाही आणि असं आपल्याला आकार द्यायचा आहे मोदकाचा. मोदकाचा साचा असेल तर उत्तमच, पटापट होऊन जातात. पण तो काय आता म्हटलं गडबडीत कुठं शोधावा म्हणून, कसं असतं वर्षातनं एकदा वस्तू लागते, त्याच्यामुळे आपण काय हाताखाली ठेवत नाही ती. तर शोधत बसण्यापेक्षा म्हटलं हातानंच आपलं छान असं बनवून घ्यावं. तर हे मोदक आपण फ्रायही करू शकतो आणि उकडूही शकतो. तर उकडण्यापेक्षा म्हटलं तळूनच घ्यावं, कारण मैद्याचं होतं, कुरकुरीत छान लागतं. आणि हे गव्हामध्ये पण करू शकतो, पण मैद्याने कसं कुरकुरीत होतं, पण गव्हाने थोडंसं जास्त वेळ थंड झालं ना मग ते चावायला भारी जातं, कडक होतं एकदम असं. म्हणून बघा आता अशा आकार देत होती. तर बघू शकता कसे वाटतायत आणि एवढे झाले बघा. जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात मोदकं होऊन जातात आपल्याला हवे तेवढी. मग तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम करायला ठेवून एक एक असं तेल उकळलं की छान असं फ्राय करून घ्यायचं आहे बघा. छान झालं, पटापट पण झाले आणि आपण 5-7 एकदम टाकू शकतो, कारण ह्याला वेळ लागत नाही, करंजासारखं एकदम होऊन जातं. आणि कढई माझी काळी झालेली कारण मी ह्याला जास्त यूज केलेले आहे आणि ॲल्युमिनियमचे आहे, त्याच्यामुळे ते निघत नाही. कढईने खूप काळं होत चाललं आहे, तर निघत नाही, तर समजून घ्या थोडंसं. बघू शकता असं छान मस्त. आणि कसं होतं रेग्युलर एकाच कढईमध्ये केलं की खूप ती कढई ही होऊन जाते, तसंच झालेलं आहे त्याच्या बाबतीत. तर खूप कढई आहेत पण जास्त करून ह्याचाच वापर होतोय. तर भाजीला पण आणि सुकी भाजी, पातळ भाजी सगळं काही म्हणजे हाताखाली असेल तेच आपण, बाकीचे आहेत तसे पॅन वगैरे, पण त्याच्यापेक्षा जास्त ह्याचाच वापर होतो. आणि जास्त असं उकळलं गेलं तेल आणि उकळलं ना तेल पटापट होऊन जातात बघा फ्राय एकदम असं. ह्या झाऱ्याने मला जरा पटापट होत नव्हतं, म्हणून मग दुसरा परत मी पलटी मारायला ही दुसरा घेतलेला आहे, पलिता घेतलेला आहे. आणि नंतर काढण्यासाठी हा झाऱ्या तेल वितळवण्यासाठी छान आहे हा झाऱ्या. तर कसं होतंय गॅसवर एकदम असं फुल गॅस आहे, पहिलं गॅस आहे ते, त्याच्यामुळे पटापट होऊन गेलं बघा. आणि झालेलेच आहेत मोदकं, खूप छान झालेली, मस्त झालेली, कारण खवा घातला ना खूप मस्त होतात एकदम खुसखुशीत खायला वगैरे कुरकुरीत, मैदा असल्यामुळे तर मस्त झाली बघा. तुम्ही कशी करता नक्की सांगा आणि माझे कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता तांदळाचीही तुम्हाला मोदकं करून दाखवेन, थोडंसं लेटच झालेलं आहे मला करायला, तर नेक्स्ट टाईम म्हणजे उद्या नाही तर परवा बघू म्हटलं दुसरं पण करून तांदळाचं पण हे करावं. आणि थोडेसे हे राहिलेलं पीठ तर पुऱ्याही तळून घेतलेल्या मी थोड्याशा, म्हटलं मैद्याच्या पुऱ्या छान लागतात पण थोड्या कडक होतात, जाड लाटायला लागतात नाही तर कडक होतात. तर थोड्या लाटून ठेवलेल्या त्याच्यामुळे पातळच हे जर लाटलेल्या तर कडक झालेल्या थोड्या, पण छान लागतात कुरकुरीत खायला सजुऱ्यासारख्या. तर आता सर्व मोदकं वगैरे करून झालेले आहेत, पुऱ्या वगैरे तळून झालेल्या आहेत. आत्ताच्या व्हिडिओला इथंच थांबवत आहे. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.